आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
नाही ना, काय संबंध आहे? तुम्ही ते महिन्यानी सोडा, आणखीन दोन्ही पिढ्या जाऊ द्या, काय अडचण नाही आम्हाला. आत्ताच चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात, मराठा आणि कुणबी हे सिद्ध झाले. अहो कुणबी म्हणजे काय लय मोठा विषय, साधारण शब्द होता. अडाणी लोक पूर्वी आमच्या आजोबा पंजोबा शिकलेले नसायचे, कुणबी म्हणायचे त्याला. सुधारित शब्द शेती आलाय त्याला, काय वाईट शब्द आहे? आपण तर शेतीवरच बसलो त्या कुणबी कुण शब्दावर. आज्या पंजाचं जर एवढं आपल्याला वाईट वाटतं त्यांच्या शब्दाचं, मग मोठं कोणी केलं आपल्याला? आज्या पंजानीच केलं ना शेवटी. मग पाठीमागच्याची लाज वाटायची गरज काय त्या शब्दाची? फक्त सुधारित झाला. पहिल्यांदा जर ह्या यांना घराला वाडा म्हणायचा आपल्या, आता हाऊस म्हणायला लागलीत, मग का राहायचं बंद करायचं का? डांबरेवर झोपावं का मग आता? असं कुठं असतं का? शब्दात बदल झालाय, फक्त सुधारित झालाय, काय अडचण आहे? पहिल्यांदा हॉटेलला हॉटेल म्हणायचे,
मग तुमचा सगळ्यात जास्त विश्वास कोणावर आहे?
आता रेस्टॉरंट म्हणायला लागले. हा,
सरकारमधल्या तीन लोकांपैकी तुमचा आरक्षणाचा मुद्दा तुमच्या मतानुसार सोडवणार असं कोण वाटतं तुम्हाला? तिघापैकी कोणावर जास्त विश्वास?
चोवीस तारखेपासून सगळ्यावरच तुम्ही सगळे चांगले आहेत.
दादा, बच्चू कडू असं म्हणाले की सगळे सोयरे हा अडचणीचा विषय आहे.
aamchimumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.